अंगणवाडीचा आयटेक युनियनचा बेधडक निर्णय. अंगणवाडीसेविका या चार मागण्याबाबत थेट पाच तास आंदोलन सुरू. सुरेखा पाटील, राम बाहेती. आठ सप्टेंबर आली ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. बी एल ओ कामाच्या सक्तीविरोधात आक्रमकता. पैठण शहरात अंगणवाडी सेविकांचे पाच तास आंदोलन सुरू. मातृवंदना, लाडकी बहीण, एफ आर एस आणि बी एल ओ कामाच्या सक्तीविरोधात गुरुवारी चार सप्टेंबर रोजी पैठण येथील बालविकास प्रकल्प कार्यालयावर अंगणवाडी सेविकांनी धरणे आंदोलन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलन सुरू असताना बालविकास प्रकल्प क्रमांक अधिकारी सुरेखा पाटील आणि प्रकल्प क्रमांक दोनच्या अधिकारी ज गहिरवार यांना निवेदन देण्यात आले. पाच तासांनी आंदोलन मागे घेण्यात आले. या आंदोलनात आयटक युनियनचे अध्यक्ष प्रॉपर राम बाहेती, जिल्हा सचिव तारा बनसोडे, तालुका प्रमुख मीरा डसरे, मंगल धत्तिंगे, दीपा राठोड, अलका सोलट, जयश्री खरात, नंदा देशमाने, रोडे, रुपाली चने यांच्यासह पैठण तालुक्यातील सुमारे चारशे अंगणवाडी कर्मचारी सहभागी होत्या. सेविकांनी सांगितले की या एफ आर एसच्या कामामुळे त्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अनेकदा पती, मुलगा किंवा इतर नातेवाईक यांच्या मोबाईलवरून काम करण्याची सक्ती केली जात आहे. जिल्हा परिषदेवर मोर्चा आठ सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदेवरून आणि नऊ सप्टेंबर रोजी मंत्रालयावर आयटेकतर्फे धडक मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती राम बाहेती यांनी दिली. आंदोलनात मोठ्या संख्येने अंगणवाडीसेविका सहभागी होत्या.